बऱ्याच दिवसापासून आज मी कनेक्ट केलेली आहे, कारण मी गेलेली होती गावी आणि गावी गेल्यानंतर तिथे तर काय टाईम भेटत नाही व्यवस्थितरित्या. तर <laughs> काल परवाच्या दिवशीच आलेली आहे. लुक झालेला आहे पूर्ण चेंज, कारण की गावाकडील आणि इथलं दोन्हीकडलं जे क्लायमेट आहे ते बिलकुल चेंज आहे. त्यामुळे सगळ्यात आधी तर त्वचेवर त्याचा इफेक्ट होतो. <laughs> थोडासा वेळ होता म्हणून मग मी लाईव्ह कनेक्ट केले. काय झाले त्रिशू? हम्म. सगळ्यांना भेटून आले गावीकडे, मस्त वाटतं. पण म्हणजे गावी गेल्यानंतर थोडंसं हे होतं, जाताना खूप त्रास होतो आणि येताना पण खूप लांबचा प्रवास असल्यामुळे. पण सगळ्यांना भेटावं असं पण वाटतं. सगळ्यांना भेटून आल्यानंतर थोडंसं परत एकदा हे व्हायला थोडा वेळ लागतो. परत आपलं शेड्यूल पुन्हा एकदा तसंच करायला थोडा वेळ लागतो. म्हणजे मेंटली आपण असं डिस्टर्ब झाल्यासारखं होतो. म्हणजे सगळ्यांना भेटण्यासाठी जातानाचा एक आनंद वेगळा असतो आणि तिथून मग यावंसं वाटत नाही. सुट्ट्या संपतात आणि निघून यावं लागतं. मग थोडं माइंड असं चेंज होतं. अजूनही कोणी कनेक्ट झालेलं नाही आहे. हम्म. तेरे बिना आता नहीं एक पल मुझे अब करार, हमदम मेरा खो गया. Hello, you are beautiful Sumit Yadav, thank you. क्या कर रही है आयुष मिश्रा जी? मैं बस बैठी हूँ, त्रिशिका को झूला झूला रही हूँ. थोड़ा सा रो रही है वो, तो थोड़ा सा वक्त था, आ, सोचा कि बहुत दिन हो गए हैं लाइव की नहीं है आ, ठीक तरीके से, इसीलिए अभी वापस आ गई हूँ यहाँ पे रत्नागिरी खेड़ को. तो अभी कंटिन्यू हम काम करेंगे यूट्यूब पे.
Cute smile dear, thank you Sumit Yadav ji, Ayush Mishra ji, आपका स्वागत है। और कुछ काम नहीं? काम सभी हो गए हैं, खाना वगैरह बना लिया, खाना खा भी लिया है। अभी हस्बैंड जी आएंगे, दो ढाई बजे आएंगे। रितु जी हेलो, हेलो रितु जी, सभी का स्वागत है दोस्तों। गांव को गए थी तो इस वजह से कंसिस्टेंसी प्रोवाइड नहीं कर पा रही थी यूट्यूब पे, तो ज़्यादा वीडियो नहीं अपलोड कर पाई। अभी आ, करूँगी। किस स्टेट से हो? महाराष्ट्र, महाराष्ट्र से हूँ आयुष मिश्रा जी। और ये जो लाइव आप देख रहे हैं वो खेड़ से लाइव देख रहे हैं, रत्नागिरी खेड़, महाराष्ट्र से हूँ। त्रिशु Khalid Haseen, hello hello Khalid ji. जो भी मराठी में आ, मराठी में कमेंट करना चाहते हैं वो कर सकते हैं। जो भी मराठी में क्वेश्चन करेंगे मैं उनका मराठी में आंसर करूंगी। हिंदी में अगर क्वेश्चन करोगे तो हिंदी में आंसर दूंगी। हैवल्स <laughs> किस जिले से हो यार तुम? सुमित यादव जी नांदेड़। मेन मेरा डिस्ट्रिक्ट अगर आप पूछोगे तो नांदेड़ है मेरा डिस्ट्रिक्ट, लेकिन अभी यहाँ पे रत्नागिरी डिस्ट्रिक्ट में रहती हूँ। हस्बैंड जी को यहाँ पे जॉब है, तहसील ऑफिस में क्लर्क है वो, तो इस वजह से यहाँ रहते हैं हम कोकण में, रत्नागिरी खेड़ में, लेकिन प्रॉपर डिस्ट्रिक्ट नांदेड़ है। देहाती यूट्यूबर नंबर वन, आपके चैनल सब्सक्राइबर कर दिया हूँ और thanks भी नहीं बोली। ओह नहीं नहीं, ऐसा नहीं, बहुत बहुत शुक्रिया आपका, बहुत ही शुक्रिया, बहुत ही धन्यवाद, सभी का धन्यवाद। आप सभी बहुत ही अच्छे से रिस्पॉन्स दे रहे हैं मेरे चैनल को, तो इस बात की बहुत ही दिल को खुशी है। सभी का धन्यवाद करती हूँ बहुत ही दिल से। एक एक सब्सक्राइबर मेरे लिए बहुत ही मायने रखता है। खालिद हसीन जी, बांग्ला बोलोगे? बांग्ला इंग्लिश न्यूज़। बंगाली तो नहीं आएगी मुझे, मराठी और हिंदी दोनों ही लैंग्वेज में हम करेंगे। माउली धुमाल, हाय माउली जी, स्वागत है आपका। एक मिनट, मैं कैमरा ना थोड़ा मैं इससे कनेक्ट कर देती हूँ स्टैंड को, तो उसी वजह से क्या होगा, अच्छी तरीके से कैमरा हिलेगा नहीं।
स्टँड को लगा दूंगी कॅमेरा. जेवण झाले का माऊली धुमाल? होय, जेवण झालंय माझं. माझे जेवण झालेले आहे. फक्त त्रिशिकाची थोडी तब्येत बिघडली आहे. गावी गेले होते तर तिथेच बिघडले. आज थोडं बरं वाटतंय तिला. मिनिट. कॅमेरा स्टँडला लावला ना तर व्यवस्थितरित्या हे होतं. होय, जेवण झालेलं आहे. तुमचं झालंय का जेवण? तुमचं झालंय? पूर्ण लुक चेंज होऊन जातो एकदम गावाकडे गेले की. <laughs> ओके, जेवण झालेलं नाही तुमचं अजून. ओके, दुपारी जेवणार असाल. त्रिशू, काय झालंय? ए त्रिशू, झोप. तुमचे गाव? माझे गाव आष्टा. आष्टा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. प्रॉपर जर म्हणाल तर. पण राहत नाही आम्ही तिकडे, इकडे राहतो रत्नागिरी खेडमध्ये. Thank you बोलने के लिए thank you to देहाती यूट्यूबर नंबर वन. आपका भी यूट्यूब चैनल है? आपका भी यूट्यूब चैनल है? Hello. Some camera problem. Okay. चलिए, बाद में लाइव को कनेक्ट कर देती हूँ मैं. अभी मैं बंद ही कर दूँगी, ज़्यादा लोग भी कनेक्ट नहीं हुए हैं. तो अभी गांव से वापस आ गई हूँ. पूरे आठ दिन के लिए गांव को गई थी और पूरा स्किन का कलर चेंज ही हो गया है गांव को जाने के बाद, क्योंकि यहाँ का जो ये है वो और उधर का क्लाइमेट दोनों ही एकदम से चेंज है, तो इस वजह से ऐसा हो जाता है. स्किन एकदम से ये हो जाती है, ब्लैकिश हो जाती है. चलो ठीक है, कोई बात नहीं है.
अभी गांव से वापस आ गई हूँ तो कंसिस्टेंसी से वीडियो अपलोड करूँगी. ज़्यादा से ज़्यादा मैं शॉर्ट्स वीडियो अपलोड करती हूँ, तो शॉर्ट्स वीडियो डेली मैं अभी अपलोड करती रहूँगी. और जो भी मैंने लॉन्ग वीडियोज़ शूट किए हुए हैं वो भी एडिट करके मैं आपके साथ शेअर कर दूँगी जल्दी से ही. तो चलिए, माऊली धुमाल हो का? होय, गावाकडे गेले होते, आता आले गावाकडून परत. परवा आले, पण त्रिशिकाची थोडी तब्येत बरोबर नव्हती, तर आज तिला थोडं बरं वाटतंय. आज थोडं खाल्लंय, काल थोडं खात नव्हती अजिबातच. मग हॉस्पिटलला नेलं तिला आणि आता थोडं बरी आहे. मुलांचं असंच होतं, गावी नेलं ना की ते बिमार पडतातच. एकतर गावी गेल्यावर बिमार पडतात, नाही हो. चला, अरे अरे अरे, नाही नाही, देते झोका देते. मी पण चिपळूणला राहतो. ओके माऊली धुमाल, तुम्ही एकदम जवळ राहता मग खेडपासून, म्हणजे एक तासाच्या अंतरावर असेल, एक दीड तास लागत असेल चिपळूण जाण्यासाठी. आणि आम्ही खेडला राहतो, खेडमध्ये शिवतर रोडला. हां, यस, मेरा भी यूट्यूब चैनल है. ओके, देहाती यूट्यूबर नंबर वन, आपका भी यूट्यूब चैनल है. ओके, आप किसी एक वीडियो पे कमेंट कीजिएगा, मैं देखूंगी आपके चैनल को कि आपका चैनल किस कैटेगरी में है, कैसा है. माऊली धुमाल, काय केले गावाला? गावाला काय नाही, दिवाळीला गेलो नव्हतो. मिस्टरांच्या दोन बहिणी आहेत, तर दिवाळीला जाणं झालं नाही, कारण की दिवाळीला इलेक्शन होतं. इलेक्शन ड्युटीमुळं ह्यांना सुट्ट्या नव्हत्या, मग कोणीच गावी गेलं नव्हतं. मग दिवाळीला नव्हतो गेलो म्हणून आत्ता गेलो आणि आत्ता गेल्यानंतर मग ह्यांच्या बहिणींची दिवाळी वगैरे सेलिब्रेट केली, कपडे वगैरे काय असतं ते सगळं मग हे केलं. तेच म्हणजे मेन म्हणजे दिवाळीला गेलो नव्हतो म्हणून आत्ता गेलो, बाकी काही नाही. Okay, thank you. Okay, चला नेक्स्ट लाईव्हला आपण भेटूया सगळेजण, कारण की आता मी लाईव्ह डिस्कनेक्ट करते. जास्त जण काय कनेक्ट झालेले नाहीत. खूप सारे जण जेव्हा कनेक्ट होतात तेव्हा लाईव्ह करायला थोडंसं हे वाटतं.
सगळेजणांनी तुमचं काय जेवण वगैरे नसेल झालं तर जेवण वगैरे करू करून घ्या आणि डेली आपले व्हिडिओज आता येतील नक्कीच. हेच सांगायचं होतं मला की गावावरून आलेली आहे, तर आता मी माझं यूट्यूबचं जे वर्क आहे ते सातत्याने करेल. काही करून आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये आपलं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे आणि लाईव्हमुळे आपल्या चॅनलला खूपच बेनिफिट मिळत आहे. म्हणून मग जसं मला वेळ मिळेल तशी मी लाईव्ह कनेक्ट करत राहील. चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you. चला माऊली धुमाल भाऊ, मी आता लाईव्ह डिस्कनेक्ट करत आहे. नक्कीच परत एकदा लाईव्ह कनेक्ट केली, तुम्ही अवेलेबल असाल तर नक्कीच कनेक्ट होऊ शकता. ओके, चला बाय. काय?